कामाचा अंदाज आणि खर्चाचा अंदाज. रमेश एक कंत्राटदार आहे. त्याला 20 फूट लांब आणि 20 फूट उंच भिंत तयार करायचं काम मिळालं आहे. या कामासाठी किती खर्च येईल हे रमेशला पाहायचं आहे. चला आपण रमेशला मदत करू आणि या कामाचा आणि खर्चाचा अंदाज कसा काढतात ते समजून घेऊ. कोणतेही कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट करण्याआधी खर्च आणि साधने याची माहिती असणे आवश्यक आहे. एस्टिमेशन आणि कॉस्टिंग यांच्या मदतीने प्रोजेक्ट पूर्ण होण्यासाठी येणाऱ्या खर्चाचा अंदाज काढला जातो. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टप्प्यांच्या मदतीने तुम्ही हे काम सहजपणे करू शकाल. कामाच्या क्षेत्रफळाची मोजणी. सगळ्यात आधी आपण कामाचे क्षेत्रफळ समजून घेऊ. रमेशला 20 फूट उंच आणि 20 फूट लांबीची भिंत बांधायची आहे. यासाठी त्याला एकूण क्षेत्रफळ मोजावे लागेल. क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी आणि उंची यांचा गुणाकार करतात, म्हणजे दोन बाजूंचा गुणाकार करतात. अशा प्रकारे रमेशला 400 चौरस फूट क्षेत्रफळाचं काम करावं लागेल. वर्कर्सची संख्या आणि क्षमता. आता रमेशला त्याच्याकडे किती वर्कर्स आहेत आणि ते 8 तासात किती काम पूर्ण करू शकतात हे पाहावे लागेल. वर्कर्स बद्दल समजून घेतल्यावर रमेशने हा निष्कर्ष काढला की 2 वर्कर्स 2 दिवसात हे काम करतील. वर्कर्सचे वेतन. वर्कर्सची संख्या आणि त्यांना काम करण्यासाठी लागणाऱ्या दिवसांचे वेतन काढावे लागेल. रमेश जर एका वर्करला 500 रुपये वेतन देत असेल तर 2 वर्कर्सचे 2 दिवसाचे वेतन होईल 2000 रुपये. साहित्याचा खर्च. कामाचे मोजमाप आणि क्लायंट सोबत चर्चा करून किती आणि कोणकोणते मटेरियल लागेल हे ठरते आणि त्यानुसार लागणाऱ्या साधनांच्या खर्चाचा अंदाज काढला जातो. रमेशला अशाच प्रकारे साधनांचा खर्च काढावा लागेल. कामाचा अंदाज आणि खर्चाचा अंदाज. काम आणि खर्च यांच्या अंदाजामुळे बजेट तयार करणे आणि पैशांचे नियोजन करणे सोपे जाते. यासोबतच मटेरियल कुठून येईल, किती वर्कर्स लागतील, किती दिवसांमध्ये काम पूर्ण होईल या सर्वांबद्दल स्पष्टता येते.
टेंडर भरताना बोली लावण्याआधी तुम्ही खर्चाचा अंदाज काढला तर तोटा होण्याची शक्यता जवळपास नाहीशी होते. अचूक अंदाज आणि खर्च काढणं हे एक कौशल्य आहे. हे थोडी मेहनत घेऊन शिकता येईल आणि अनुभवाने यात पारंगत होता येईल. रमेश सोबत तुम्ही सुद्धा हे कौशल्य शिका आणि अचूक अंदाज आणि खर्च काढा.